नमस्कार, मी सुरेश वारलोजी कुंभलकर, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खैरी, पंचायत समिती रायगाव, जिल्हा परिषद यवतमाळ. मी आज तुम्हाला आजचे शिक्षण आणि शिक्षकाची भूमिका यावर काही आपले विचार व्यक्त करीत आहे. कारण विद्यार्थ्यांसाठी जे आपण शिक्षकाची जी भूमिका मांडत आहोत, कारण विद्यार्थी केंद्रित ही शिक्षण पद्धती असल्यामुळे या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसिता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. त्याचबरोबर शिक्षणाबद्दल संत तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, विद्या विनय शोभते. विद्या तेव्हा सुंदर दिसते जेव्हा त्यात विनय असतो. म्हणूनच आजचं शिक्षण फक्त पाठांतरापुरतं मर्यादित न राहता विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व घडण्यावर भर देतं. आजचं शिक्षण कौशल्य केंद्री बनलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य, समस्या सोडवण्यासाठी क्षमता, सर्जनशीलता, डिजिटल ज्ञान आणि भावनिक बुद्धिमत्ता विकसित करणं हे महत्त्वाचं झालं आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षणात मोठे बदल झाले आहे. स्मार्ट बोर्ड, ऑनलाईन वर्ग, मोबाईल ॲप्स आणि AI साधने यामुळे शिक्षण अधिक आकर्षक आणि प्रभावी झाले आहे. आज शिक्षणाची पद्धत विद्यार्थी केंद्रित झाली आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला, शोध घ्यायला आणि सहभागी व्हायला प्रोत्साहित करतात. महात्मा गांधीजी म्हणाले होते, जगायला शिकणारं शिक्षण खऱ्या अर्थाने शिक्षण आहे. यामुळे विद्यार्थी आत्मविश्वासी आणि स्वतंत्र विचार करणारे बनतात. आजचं शिक्षण जागतिक आणि समावेशक आहे. समानता, विविधता आणि सर्वांना संधी देणं यावर भर दिला आहे. तसेच शिक्षण आयुष्यभर चालणार आहे. शिकत राहा, जगत राहा ही म्हण आजच्या काळात खरी असते. आता बोलूया शिक्षकांच्या भूमिकेबद्दल. आजचा शिक्षक हा फक्त ज्ञान देणारा नाही, तर मार्गदर्शक आणि प्रेरक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, शिक्षक हा समाजाचा आत्मा असतो. तो विद्यार्थ्याला केवळ काय शिकावं हे शिकवत नाही, तर कसं शिकावं हे शिकवतो. शिक्षक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून शिक्षण अधिक सोपं आणि रंजक बनवतो. तसेच शिस्त, प्रामाणिकपणा, सहकार्य आणि आदर या मूल्यांची शिकवण देतो. शेवटी शिक्षक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवतो, बौद्धिक, भावनिक, सामाजिक आणि नैतिक. विद्या हीच खरी शक्ती आहे. या विचाराला न्याय देत आजचा शिक्षक समाजाच्या प्रगतीचा खूप खरा आधार आहे. म्हणूनच आजच्या बदलत्या काळात शिक्षण आणि शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. शिक्षणानेच व्यक्ती घडते आणि व्यक्ती घडली तर समाज व देशही घडतो. आणि हे करत असताना प्रत्येक शिक्षकाच्या समोर खूप आव्हाने असतात आणि असणार आहेत. परंतु असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई उसे देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर भागो मत तुम. कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. धन्यवाद, नमस्कार.